सत्य समाचार न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा.
नमस्कार, आपण बघत आहात सत्य समाचार मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी असलम रंगरेज. चला बघूया आजच्या.
प्रभाग क्रमांक तीस ब मधील गत दोन हजार सतरामध्ये जनतेच्या विश्वासाला सार्थ ठरलेल्या, आपण निवडून दिलेल्या नगरसेविका श्रीमती सुप्रिया सुनील खोडे या आपल्या प्रभागातील प्रत्येक समस्यांसाठी तसेच धार्मिक कार्य असो वा सार्वजनिक कामासाठी आपल्या सेवेत तत्पर उपस्थिती दर्शवून कामांना वेग देणाऱ्या श्रीमती सुप्रिया सुनील खोडे यांच्या प्रचाराला अमृतेश्वर मंदिर तसेच साती आसरा माता मंदिर, साईनाथ नगर इथं प्रचाराला श्रीफळ वाढवून सुरुवात करण्यात आली. तरी सर्व मतदार बंधू भगिनींना सुनील खोडे यांनी कमळ या चिन्हावर आपले मतदान करून भव्य मतांनी विजयी करा असे आवाहन केले. सत्य समाचार मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी असलम रंगरेज, नाशिक.
उज्ज्वल खैरनार, माझी पत्नी सौ अ, अर्चना खैरनार, इंदिरानगरमधील रहिवासी आहोत. आम्हाला पंधरा वर्षापासून सुप्रियाताईंचा भक्कम पाठिंबा असतो आणि प्रत्येक गोष्टीत त्या अ, आमच्या समस्या सोडवायला सातत्याने पुढा पुढाकार असतो त्यांचा. त्यांना विजयासाठी शुभेच्छा.
सत्य समाचार न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा.